शेअर मार्केट म्हणजे कंपन्यांचा बाजार. जेव्हा एखाद्या कंपनीला काम वाढवायचं असतं, नवीन मशीन घ्यायची असतात, मोठा व्यवसाय करायचा असतो, तेव्हा कंपनी लोकांकडून पैसे गोळा करते. त्या बदल्यात कंपनी लोकांना आपला छोटा छोटा भाग देते. त्यालाच म्हणतात शेअर. सोपं उदाहरण, समजा एक बिस्किट कंपनी आहे. तुम्ही त्या कंपनीचा एक छोटा भाग घेतला. जर लोकांना बिस्किट आवडली, कंपनीचा नफा वाढला, तुमच्या शेअरची किंमत वाढते, म्हणजे तुम्हाला फायदा होतो. पण जर कंपनीचं काम नीट चाललं नाही, तर शेअरची किंमत कमी होते, म्हणजे तोटा होतो. शेअर मार्केट म्हणजे काय नाही? जुगार नाही, चमत्कार नाही, लगेच पैसे श्रीमंत करणारी गोष्ट नाही. शेअर मार्केट म्हणजे काय? पैशाचं ज्ञान, संयम, दूरचा विचार. एका ओळीत समजून घ्या. Share market is equal to कंपनीत भागीदारी. मुलांना समजवण्यासाठी एक वाक्य: आपण कंपनीला पैसे देतो, कंपनी चांगली चालली तर आपले पैसे वाढतात. निष्कर्ष: शेअर मार्केट ही मोठ्यांसाठी कमाईची जागा, मुलांसाठी शिकण्याची जागा. योग्य मार्गदर्शन दिलं तर ही गोष्ट भविष्यासाठी खूप उपयोगी ठरते.